रुपयाला चार वडे.
असा आपण स्मोक फ्लेवर देतो.
आपल्या सर्वांचं, दादरकरांचं, माहीमकरांचं.
स्पेशल मिसळ एकशे तीस रुपयाला आहे. या दादांकडे सगळे म्हणजे अच्छा प्रॉपर कोल्हापुरी मिसळ आहे बघा, छान आहे, एकदम फ्रेश आहे पूर्ण.
ती एकशे पन्नासला आहे.
बर, अच्छा ही म्हणजे तांबडा आहे ना, ही ही कोळशावरती चालू आहे ना? कितीला ही?
ही दीडशे रुपयाला आहे.
ही दीडशे. आणि कोथिंबीर वडी. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय मिसळ महोत्सवला आणि मिसळ महोत्सव चालू आहे दादर वेस्टला, छत्रपती शिवाजी महाराज मैदान आहे ना, त्याच्या समोरच आहे ना B M C ग्राउंड मध्ये सुरू आहे. शेवटची तारीख आहे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करूया. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो. मिसळ महोत्सव वर्ष आठवे आणि हे B M C ग्राउंड आहे. आणि इकडे आपण बघतोय बघा, हे सिग्नल आहे आणि समोरच आहे ना छत्रपती शिवाजी महाराज मैदान आहे. हे बाजूला पेट्रोल पंप आहे, बरोबर त्याच्या बाजूलाच हे मैदान आहे. आणि इकडे बाजूला आहे ना वनिता समाज हॉल आहे. तर चला आता आपण आत जाऊया.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि त्या जयंती.
हे बघा, असं मस्त लाइटिंगचं केलेलं आहे.
सन्मान्य बाळासाहेबांच्या वंदनीय बाळासाहेबांच्या पवित्र स्मृती तुम्हा सर्व आपण नतमस्तक होऊ आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करू.
हे बघा, छान सेटअप केलंय. स्वच्छता तर खूपच आहे.
आपण उपस्थित आहोत ते या श्री उद्यान गणेश महाराजांच्या आपल्या आराध्य दैवत श्री सिद्धिविनायक गणपतीच्या भूमीत आणि विश्वाचे राजे म्हणून ज्यांचा उल्लेख होतो ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत असा हा आपला शिवाजी पार्क मध्ये
हे बघा, सगळ्यात पहिले पान मसाला बघतोय आपण, पानचा स्टॉल आहे. आणि या साईडला आपण बघतोय बघा, खूप सुंदर असं सेटअप केलेलं आहे. सेटअप बघता ते तुम्ही. आणि इकडे आपण बघतोय बघा स्टेज आहे. हे बघा, हे स्टेज आहे आणि बसायची अरेंजमेंट आहे बघा अशी केलेली आहे. बसायची अरेंजमेंट पण खूप छान केलेली आहे. फॅमिलीसाठी इकडे केलेलं आहे साईडला फॅमिलीसाठी, आणि मध्ये पण फॅमिली बसू शकते. आणि इकडून आपले स्टॉल आहे बघा सगळे लागतात आहे.
साकार होते भव्य मिसळ महोत्सव समाधान.
तर चला मग आता आपण स्टॉलला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, हा जो स्टॉल आहे ना श्री सिद्धेश्वर मिसळ आणि कढी वडा स्पेशल. तर आता बघूया यांच्याकडे मेनू आपल्याला काय काय बघायला मिळतंय. बघा कढी वडा, खूपच सुरेख असं कढी वडा आहे. सिद्धेश्वर स्पेशल कढी वडा शंभर रुपयाला ही प्लेट आहे. ही मटकी मिसळ आहे, ही पण शंभर रुपयाला प्लेट आहे. मस मटकी मिसळमध्ये आपण दोन पाव, पापड, एक जिलेबी, फरसाण मटकी. आणि हे बघा ही दही मिसळ आहे, एकशे वीस रुपयाला आहे. त्याबरोबर पापड बघा, दही आहे, जिलेबी आहे, फरसाण आहे, दोन पाव आहे. हे जे आहे स्पेशल मिसळ एकशे तीस रुपयाला आहे. यामध्ये पण फरसाण आहे, शेव आहे, पापड आहे, जिलेबी आहे, दोन पाव आहे आणि एक बटाट्याची भाजी आहे. हे बघा एकशे तीस रुपयाला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार, आपण कुठून आलात?
आम्ही मुलुंडलाच राहिला आहे.
अच्छा, मुलुंडला राहायला आहे.
तर आपल्या स- मुंबईमध्येच मुलुंड, मुलुंड ईस्टला आपलं तिथं स्नॅक्स सेंटर पण आहे.
ओके ओके अच्छा, आणि आपल्याकडे अशी व्हरायटी म्हणजे
आपली मिसळ ही आहे ती पुण्याची मिसळ आहे.
पुण्याची मिसळ आहे काय?
हां, मटकी मिसळ आणि कढीवडा हा आपल्या पुण्या साईडचाच आयटम आहे.
हां,
ते ताकाची कढी केली जाते आणि त्याच्यानंतर जो बटाटा वडा असतो त्यात थोडीशी वेगळी फोडणी देऊन तो वडा आणि कढी खाली की त्याची टेस्ट अप्रतिम लागते.
ओके. हम्म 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 चांगली लागते. छान, चला thank you.
हां.
हा बघा, हा जो दुसरा स्टॉल आहे ह्या स्टॉलचं नाव आहे अस्सल पुणेरी मटकी मिसळ. आणि हे बघा, नमस्कार ताई, खूप सुंदर अशी छान सजवलेली थाळी आहे, आपण बघू शकतो. याच्याबरोबर काय काय मिळतं ताई?
हे मिसळपाव, काकडी, गुलाबजाम.
मिसळ पाव, का गुलाबजाम. गुलाबजाम किती मिळतात?
तीन.
तीन गुलाबजाम. अच्छा, ही पूर्ण प्लेट कितीला आहे?
एकशे ऐंशी रुपये.
हे बघा गुलाबजाम तुपातले आहेत काय?
गुलाबजाम एक मध्ये तुपातले.
अच्छा,
तुम्ही बघू शकता, स्टॉल बघू शकता.
नाही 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. हे बघा तुपातले गुलाबजाम आहे, छान. यात काय आहे?
त्यात दही आहे, त्यात मट्टा आहे, साफ
अच्छा, दही आहे. त्यात काय?
मट्टा
हा ताक. हा ते कि, कितीला आहे मठ्ठा एक ग्लास?
तीस रुपये, पण घट्ट आहे.
तीस रुपयाला एक ग्लास आहे. आणि हे काय आहेत?
हे वडे आहेत, कटवडा.
कटवडा.
हा, कटवडा शंभर रुपये.
कटवडा कितीला आहे? शंभर रुपयाला. अच्छा, कटवडा शंभर रुपयाला. आणि फक्त मिसळपाव शंभर रुपयाला.
शंभर रुपये.
आणि ही जी पूर्ण प्लेट घेतली तर एकशे ऐंशी रुपयाला. काय तिकडे? अच्छा, पोहे मिसळ पण आहे. पोहे मिसळ कितीला आहे? शंभर रुपयाला. थांबा, आतमध्ये येतो मी. हे बघा तरी बघा, हे बघा जबरदस्त तरी बघा. दादांकडे सगळे म्हणजे पोहे मिसळ पण आहे.
मिक्स मिसळ आहे, पोहे मिसळ आहे, पुणेरी मिसळ आहे, कोल्हापुरी मिसळ आहे.
आणि बघा हे एवढ्यांनी म्हणजे तो तुमच्याकडे म्हणजे कसं प्लेटची चव घेतलेली आहे ना, छान. पोहे मिसळ कितीला बोलले? शंभर रुपये. चला thank you. हे बघा येतो. हा बघा, हा जो स्टॉल आहे ना या स्टॉलचं नाव आहे चुलीवरची. हे बघा माठातील मिसळ व कटवडा.
कटवडा कटवडा आहे वडा, कटवडा एकशे वीस रुपये.
हे बघा दादा दाखव जरा इथली.
हो का, आपली प्रॉपर कोल्हापुरी मिसळ आहे.
अच्छा, प्रॉपर कोल्हापुरी मिसळ आहे बघा. तरी बघा छान. आणि हे बघा खाली चूल लावली आहे ना, चुलीवरची आहे ना.
घरगुती मसाला आहे, आपली चुलीवरची आहे.
कशी प्लेट आहे?
घरगुती मसाला आपण बनवतोय.
कितीला प्लेट आहे?
शंभर रुपये प्लेट आहे, शंभर रुपये प्लेट मिसळ.
शंभर रुपये. अच्छा
कोल्हापूरवरून आलोय. हा आपला शेव चिवडा आहे, प्रॉपर कोल्हापूरचा.
अच्छा,
टेस्ट बघा, हा तुम्हाला मुंबईत नाही भेटणार.
ठीक आहे ठीक आहे. दादा सांगतील ना कसं आहे दादा? छान आहे, एकदम फ्रेश.
फ्रेश एकदम.
आणि कटवडा कसा आहे?
कटवडा एकशे वीस रुपये.
कटवडा एकशे वीस रुपयाला.
वडा पण आपला वेगळा आहे, आपला कोल्हापुरी त्याच्यातून मसाला आहे.
साईज चांगली आहे वड्याची.
हो,
आणि काय म्हणजे वड्यामध्ये वेगळे पण काय
कटवडा येतो, त्याच्यात काय येतो, वडा येतो, त्याच्यावर हा रस्सा येतो आपला.
नाही? मसाला तुम्ही बोलले ना कोण?
मसाला आपला गु- कोल्हापूरची चटणी वगैरेचा मसाला तो आपण कोल्हापूर घरात आणलेला आहे तिकडूनच.
अच्छा चालेल, चला thank you.
अच्छा, मिसळ लावतात ते काय, बघू आपण.
आहे ना.
मिसळमध्ये बघा, पहिले आला बटाट्याचा चुरा, मटकी आली त्याच्यामध्ये, हा फरसाण आला, फरसाण आणि दोन पाव, हे बघा, हे दोन पाव, लिंबू, कांदा आणि हे बघा तर चुलीवरचं एकदम मस्त.
तुमच्या हे धर जरा. कट घालू जरा. रस्सा अनलिमिटेड आहे.
अच्छा, रस्सा अनलिमिटेड आहे ना?
हो हो, रस्सा लागेल तेवढा घेऊ.
ओके, रस्सा अनलिमिटेड आहे. छान, चला thank you दादा. आणि हे बघा खांदेश्वर मिसळ हाऊस, हा स्टॉल आहे खांदेश्वर मिसळ हाऊस. आणि इकडे बघा, नमस्कार दादा, आपण कुठून आलात? इकडचे आहेत का?
आपलं हे आपलं ठाण्याचे ठाण्याचं आउटलेट आउटलेट आपलं.
अच्छा, कशी काय मिसळ आहे आपली?
हो,
खांदेश्वर मिसळ, खानदेश म्हणून.
आपलं खानदेश म्हणून आहे, रिजन आहे, अ, जळगाव, भुसावळ आणि अ, धुळे आहे.
हा, हो हो हो, Okay.
That is the region of Khandesh. त्या खानदेशचा जो स्पायसेस आहे त्याची स्पेशालिटी असते, त्याला बेस्ट अरोमा असतो आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आमचं जे मिसळ बनवते त्यांना ॲसिडिटी होणारच नाही.
हम्म हम्म. अच्छा,
कोणी गॅरंटी देणार नाही तुम्हाला, आम्ही देतोय,
ओके, ॲसिडिटी होणारच नाही.
होणार नाही. आणि एवढी सुगंधित मिसळ आहे आमची की तुम्ही किती जरी तिखट खाल्ली तरी काही प्रॉब्लेम नाही.
काय प्राइस काय त्याची मिसळची?
प्राईसची शंभर रुपये प्राईज आहे.
शंभर रुपये प्राइस आहे.
हां, आणि चीज मिसळ आहे, त्यानंतर कट समोसा मिसळ आहे, वडा मिसळ आहे, तो उद्यापासून स्टार्ट करणार.
कट तो कसा आहे वडा मिसळ कसा कट?
हां, तर ती अं, वेगवेगळे रेट आहे त्याची, एकशे एकशे तीसला आहे ती, एकशे तीसला.
अच्छा, ती एकशे तीसला आहे. आणि चीज मिसळ पण आहे.
आणि थाली जी आहे ती थाली तुमची एकशे साठ रुपयाला आहे.
हां, अच्छा.
त्याच्यामध्ये चार पाव आहे, गुलाबजाम आहे, त्यानंतर मावाचा प्युअरली गुलाबजाम आमच्याकडे, आणि त्यानंतर तुमचे चार पाव येतील, अ, छास येईल तुम्हाला एक छान.
हम्म हम्म. अच्छा, ही पूर्ण प्लेट येईल म्हणजे एकदम.
ही पूर्ण थाली म्हणतो आम्ही त्याला.
कितीला आहे? एकशे साठला.
एकशे साठला पूर्ण जेवण होणार तुम्ही त्याच्यामध्ये.
ओके, चला thank you. Khandesh Misal house. आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे विठू माऊली मिसळ. हा बघा, विठू माऊली मिसळ, जय हरी विठ्ठला. हे बघा, इथं काय आपलं मिसळ बनते काय झाली आहे काय?
नाही झाली का?
हे बघा, ही कंबो मिसळ आहे, जबरदस्त प्लेट आहे. हा. हा दोन कसला आहे रस्सा, कसला आहे?
काळा रस्सा आणि तांबडा रस्सा आहे.
अच्छा, हे बघा, एक काळा रस्सा आहे, एक तांबडा रस्सा आहे.
दोघांचा स्पेशल येतो. काळा रस्सा आपला नाशिकचा स्पेशल रस्सा आहे आणि तांबडा रस्सा नॉर्मल रेग्युलर पुणेरी मिसळ आहे.
ही पूर्ण प्लेट. हा, ही कितीला प्लेट आहे पूर्ण?
ती एकशे पन्नासला आहे सर आणि ही नॉर्मल शंभरला आहे.
अच्छा, दीडशे रुपयाला ही प्लेट आहे. ही नंबर, अच्छा, ही म्हणजे तांबडा आहे ना ही?
हा, ही तांबडा रस्सा आणि हा काळा रस्सा
अच्छा, ही शंभर रुपयाला. जर काळा रस्स्याची घ्यायची असेल तर ती पण कितीला आहे?
शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला आहे.
का चुलीवरती भाजलेल्या मसाल्यापासून बनलेला आहे काळा रस्सा.
अच्छा, चुलीवरती केलं.
हे आपल्या नाशिकची स्पेशालिटी काळा रस्सा आहे.
ओके, छान आहे बघा, हे सगळे असे प्लेट त्यांनी लावलेले आहेत. जो रस्सा पाहिजे आपल्याला तो काळा किंवा तांबडा किंवा दोन्ही पाहिजे असेल तर दोन्ही पण आपल्याला मिळतोय. आणि हे बघा विठू माऊली मिसळ. चला thank you. हा जो आपण स्टॉल बघतोय ना, कोल्हापुरी चुलीवरची मडक्यातील महालक्ष्मी तांबडा रस्सा. अच्छा ओके, हे बघा सुंदर. ते कोळशावरती चालू आहे ना, खाली कोळसा ठेवलेला आहे, एकदम गरम गरम.
हो हो शावतीचा. हो, पूर्ण गरम गरम.
हम्म, ही बघा इथं बटाट्याची भाजी आहे, ती मटकी आहे आणि वड्याची पण साईज मोठी आहे, चांगली साईज आहे.
कोल्हापूर कोल्हापुरी वडा.
अच्छा कोल्हापूर, ओके. हा कटवडा किती रुपयाला प्लेट आहे?
हो, एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला. आणि ही मिसळ पण?
वडा मिसळ आहे.
अच्छा, ही वडा मिसळ कितीला आहे?
ही दीडशे रुपयाला आहे.
ही दीडशे रुपयाला.
हो, ही स्पेशल वडा वडा मिसळ आहे.
ओके.
वड्या वड्यामुळे वड्याबरोबर असल्यामुळं याची रशाची क्वांटिटी पण जास्त येते, कारण ह्या सगळ्या भाज्या प्लस फरसाण, कोल्हापुरी शेवचिवडा आहे हा आणि वडा, त्यामुळं याचं रशाची पण क्वांटिटी जास्त आहे.
हम्म. ओके, जास्त आहे. हो नाही, खरंच क्वांटिटी चांगली आहे.
हो हो आणि ही ही दी दीडशे रुपयाला आणि ही दही मिसळ शंभर रुपयाला आहे.
किती रुपयाला बोलले तुम्ही प्लेट? दीडशे रुपयाला. अच्छा, ही मिसळ शंभर रुपयाला आहे.
हो.
ओके, छान, सुरेख, चालेल, thank you. बघा हा जो स्टॉल आहे ना, महालक्ष्मी कोकणी मेवा, आणि इकडे आपल्याला सगळे कोकण प्रोडक्ट बघायला मिळतात आहे. हे बघा, खाजा कसा आहे ताई?
काय म्हणता?
खाजा कसा आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. आणि हे मोठे लाडूचे पॅकेट कितीला आहे?
हे शेंगदाण्याचे आहे. हे ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला आहे. हे लोणचे आहेत काय?
हो हो, हे गोड लोणचं आहे.
कितीला आहे आंबा लोणचं गोड?
हे पाव किलो तुम्हाला सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला पाव किलो.
घरगुती आहे, होममेड आहे.
आणि कोकम आगळ कसं आहे?
हे एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस. आणि आंब्याचं आहे पल्प
हे गावठी आहे. मँगो पल्प हा दोनशे वीस.
दोनशे वीस. तूप कसं आहे? घरगुती आहे काय?
हो हो, घरगुती आहे, गाईचं आहे.
अर्धा लिटर कसं आहे?
साडेचारशे रुपये अर्धा.
अच्छा, साडेचारशे रुपये अर्धा लिटर,
नऊशे रुपये किलो.
नऊशे रुपये किलो.
हं.
आणि हे उकडीचे तांदूळ आहेत ना?
हो हो.
कसे आहेत हे तांदूळ?
हे सत्तर रुपये अर्धा, एकशे चाळीस रुपये किलो.
आणि इकडे बघा पीठ आहेत. हे बघा मालवणी वडे पीठ ऐंशी रुपये, स्पेशल पोळीत पीठ ऐंशी रुपयाला. आणि मसाले आहेत बघा. आणि हा जो बाजूला स्टॉल आहे ना बघा, हा खरवसचा आहे. आणि इकडे आपल्याला गुळाचा बोला, साखरेचा बोला, केसरवाला पण आहे बघा. गुळाचा केसरवाला आहे, कितीला हा?
हा केसरवाला एकशे सत्तरला.
एकशे सत्तर रुपयाला आहे. हा जो आहे गुळाचा आहे एकशे तीस रुपयाला आहे.
हा एकशे तीस.
हा कोणता आहे?
शंभरला आहे, विलायची टाकलेली.
शंभर रुपयाला आहे. कोणता आहे? साखरेचा.
हा, साखर.
आपण केसरचाच आहे पण साखरेचा आहे ना आपण, दीडशे रुपयाला.
हां हां, साखर. हां.
चालेल. आणि हा बघा, हा बाजूला स्टॉल आहे पापडचा. इथं आपल्याला सगळे प्रकारचे पापड बोला, नळ्या बोला, टेस्टिंगसाठी पण वरती ठेवलेले आहेत. किती रुपयाला आहे?
सब अलग अलग रहता है.
अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे काय? काय स्टार्टिंग काय प्राइस आहे?
Two hundred one fifty से स्टार्ट.
अच्छा, दीडशे रुपये स्टार्टिंग आहे काय? म्हणजे अर्धा किलो असेल ना?
सब आप.
अर्धा किलो, ठीक आहे. हा बघा, हा जो स्टॉल आहे मोहितो, मोहितो हब. हे बघा, इकडे आपल्याला मोहितो बघायला मिळतात. हे सगळ्या प्रकारचे इकडे मोहितो आहेत. हे बघा, हा जो स्टॉल आहे ना, इकडे आपल्याला आहे ना जांभळाचा रसाचा आहे ना शॉर्ट्स बघायला मिळतात आहे. आणि हे बघा, ओरिजिनल जांभूळ आहेत है ना. कितीला ही बॉटल?
बॉटल दोनशेचे सर, पन्नास शॉर्ट.
अच्छा, ही दोनशे रुपयाला बॉटल आहे आणि पन्नास रुपयाला शॉर्ट्स आहे. ठीक आहे. हे काय इकडे
Cold coffee, shake, mango juice.
कशी ही कोल्ड कॉफी?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये. आणि ही वाली
पन्नास रुपये मँगो.
ती मँगो कॉफी आहे, मँगो ज्यूस आहे.
मँगो ज्यूस आहे.
किती रुपयाला? पन्नास.
पन्नास रुपये.
ठीक आहे. हा बघा, हा जो स्टॉल आहे आईस्क्रीमचा आहे, फालुदा आहे. इकडे आपल्याला हे बघा, रॉयल फालुदा सत्तर रुपयाला, मलाई कुल्फी ऐंशी रुपयाला, मँगो फालुदा नव्वद, चॉकलेट फालुदा शंभर आणि ड्रायफ्रूट फालुदा एकशे वीस. आणि आपल्याकडे काय?
मस्तानी है.
अच्छा, मस्तानी पण आहे काय?
Malai mango sitaphal, three flavours in Mastani we have got.
कितीला आहे?
Hundred rupees.
शंभर रुपयाला.
हो, कोणतीही घ्या.
कोणतीही घ्या. चालेल. आणि इकडे काय?
आणि कुल्फीमध्ये खूपच फ्लेवर आहे, ट्वेल्व फ्लेवर्स.
ओके, छान, thank you. हा बघा, हा जो स्टॉल आहे या स्टॉलचं नाव आहे शिवशक्ती फास्ट फूड. आणि नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार, thank you. हे बघा, गुलाबजाम, रसगुल्ला, आळूवडी आणि कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडी, मसाला पापड शंभरला.
हे मसाला पापड कितीला आहे? शंभर रुपयाला. आणि
आळूवडी कोथिंबीर वडी पण शंभर रुपये प्लेट. दोघं मिक्स पाहिजे तर मिक्स पण देणार.
अच्छा, शंभर रुपयाला प्लेट आहे.
प्लेट हां, दहा पीस येणार, तळून देणार.
दोन्ही जर मिक्स पाहिजे असेल तर किती येणार? दहा पीस येणार. तर पाच पाच घेऊ शकतात.
हां, वीस रुपयाला एक.
आणि हे कसं आहेत? अच्छा, वीस रुपयाला एक. रसगुल्ला घ्या किंवा गुलाबजाम घ्या. छान, चला, thank you.
उकडीचे मोदक पण असतात आपल्याकडे.
उकडीचे मोदक, अच्छा उद्या आहेत काय?
उकडीचे मोदक उद्या. उद्या हां.
ठीक आहे. कसं आहे मग ते उकडीचे मोदक?
पन्नासला पन्नासला दोन. हां, ते स्टीम करून लगेच.
पन्नासला दोन. ते कधी आता उद्यापासून आहे काय?
हां, बस फक्त मोदक.
आणि अजून काय येणार आहे उद्यापासून? अच्छा, ठीक आहे, चालेल, चला, thank you. बघा, हा जो स्टॉल आहे आचरेकर मालवणी. आणि इकडे बघा वडे मिसळ आहे. कशी आहे दादा ही वडे मिसळ प्लेट?
दीडशे रुपये.
ही दीडशे रुपयाला चार वडे.
हां, पापड येणार शंभर रुपये.
आणि मिसळ पाव शंभर रुपयाला. ही शंभर रुपयाला आहे. पापड आणि जिलेबी पण. चालेल.
सोलकढी पण येते त्याच्यात.
सोलकडी पण आहे. कितीला आहे सोलकडी?
त्याच्यातच आहे.
त्यातच आहे काय? ओके.
आणि ता वेगळी पाहिजे तर तीस रुपये ग्लास आहे.
अच्छा, वेगळी पाहिजे तर तीस रुपये ग्लास आहे.
आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे इकडे, स्टॉलचं नाव काय आहे? माऊली मिसळ. अच्छा, माऊली मिसळचा स्टॉल आहे. नमस्कार दादा,
मीडियम मीडियम बोला. नमस्कार.
कोणती मिसळ आहे दादा ही?
तंदूर मिसळ.
तंदूर मिसळ. हे बघा तंदूर मिसळ.
बघा, असा आपण स्मोक फ्लेवर देतो मिसळला. होल्ड करून ठेवा.
अच्छा, बटर आणि कोळशाचा स्मोक. काय प्राइस आहे?
हंड्रेड रुपीज.
शंभर रुपयाला. अरे वा, फरसाण,
सुस्वागतम.
ही मटकी
समाधान सरवणकर फाउंडेशन आयोजित खवय्यांसाठी खास स्वाद सुगंध स्वरूप शैली अशा वैविध्यपूर्ण मिसळ मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं, दादरकरांचं, माहीमकरांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा हा मानाचा सन्मानाचा हा पहिला दिवस खास खवय्यांसाठी आणि रसिक श्रोत्यांसाठी आजची ही मेजवानी.
आणि हा रस्सा.
आणि आजचा हा सुंदरसा कार्यक्रम मराठी हिंदी उर्दू गारवा आपला Orchestra beats of Bollywood.
छान, शंभर रुपयाला आहे ना? Thank you. हा बघा, हा कसला आहे? काय इथे बाबा स्टॉलमध्ये? आईस्क्रीम ऑफरमध्ये आहे काय?
ऑफरमध्ये नाही sir, small scoop eighty रुपीजला आहे.
अच्छा, स्मॉल स्कूप ऐंशी रुपयाला आहे.
पाच फ्लेवर आहेत.
अच्छा, पाच फ्लेवर ऐंशी आणि काय पन्नास रुपयाला.
हे कुल्फीला आहे, कुल्फी आहे चार आणि शेक्स आहेत.
कुल्फी आहे पन्नास, शेक आहे शंभर रुपयाला.
शेक.
हम्म.
आणि आमचं यू एस पी म्हणजे एकदम युनाईट युनिक सेलिंग प्रोडक्ट आहे ग्वावा. त्यावर आम्ही मसाला टाकून देतो.
हो हो, अच्छा, मसाला टाकून देतो काय?
आपण शाळेत खायचो ना तसं सेम वाट.
हो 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 हो. ही कितीला आहे?
ते फोर हंड्रेडला आहे.
चारशे रुपयाला डब्बा आहे का हा?
अर्धा.
अर्धा किलो आहे ना? चालेल, thank you. हे बघा, हे समोर स्टेज आहे, आपण हे स्टेज बघू शकतो. आणि इकडे हे बघा, मध्ये अशी बसायची ना अरेंजमेंट आहे, सिटिंग एरिया आहे. हा बघा, बसण्यासाठी खूपच छान. आणि बघू शकता, हे बघा, खूप सुंदर असा सेटअप केलेला आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.